संविधानाच्या विटंबनेनंतर परभणीमध्ये आज बंद पाळला. परभणीच्या आंबेडकरी नेत्यांनी अतिशय संयमाने हा बंद कडकडीत पाळून निषेध केला. दुपारच्या नंतर यामध्ये नेमकं काय घडलंय की काही अनुचित प्रकार घडलेले आहेत. पोलिसांना माझं आव्हान आहे की कालपासून जर गांभीर्याने घेतलं असतं तर ही घटना घडली नसती. त्यामुळे आरोपी अटक जरी असला तरी त्याचा मास्टर माइंड अटक झाला पाहिजे. आरोपीची नार्को टेस्टची मागणी योग्य आहे, फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी योग्य आहे. रायगडच्या पनवेलमध्ये सुद्धा विहार तोडून बुद्ध आणि बाबासाहेबांची विटंबना केली, त्यात सुद्धा आरोपी माते फिरू आहे. इथं सुद्धा आरोपी माते फिरू आहे. नांदेडला घटना घडली, आरोपी माते फिरू आहे. अंबाजोगाईला घटना घडली, आरोपी माते फिरू आहे. तर हे थांबलं पाहिजे आणि याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे. ठोस भूमिका घेतली असती, कालच सवन पथक असेल, आधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून तपास असेल, तो केला असता तर अवघ्या 12 तासात मुख्य आरोपी सापडला असता. हिंदू समूहाचं काल एक मोर्चा झाला, त्या मोर्चाचा काय संबंध हा प्रश्न पडतो. त्या अँगलनी तपास केला पाहिजे, तो केला नाही. पोलीस कशामुळे मुख्य आरोपीला पाठीशी घालतंय हा आमचा प्रश्न आहे. त्यांना कुणाचा दबाव आहे का? राज्य सरकार ज्या प्रवृत्तीचं आहे त्या विचारधारेने हा हल्ला केलाय का? नेमकं महाराष्ट्र वेठीस धरण्याच्या पाठीमागं कुणाचं षडयंत्र आहे? मी परभणीच्या समाज बांधवांना आव्हान काल सुद्धा केलंय, आज सुद्धा करतोय की तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेमुळे आज देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचं अस्तित्व, बाबासाहेबांची अस्मिता आणि त्याला जपणारा समाज जिवंत हे तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुम्हाला मी जय भीम करतो. परंतु काही या आडून पुन्हा एकदा हिरो बनण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना माझा सल्ला आहे की आयुष्यातल्या एकाही दंगलीत तुम्ही, तुमचं कुटुंब आणि लेकरं नाही आहेत. त्यामुळे स्टेटमेंट देताना संयमाने स्टेटमेंट द्या. 45,000 तरुणांचं आयुष्य भीमा कोरेगावच्या दंगलीत बर्बाद झालं, खैरलांजीच्या वेळेस काही झालं आणि आता पुन्हा त्या दिशेने कुणी ठिणगी टाकून आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं षडयंत्र रचलं असेल तर ते सुद्धा सावध भूमिकेतून आपण पुढे गेलं पाहिजे. राजकीय पोळीसाठी गावकुसातला समाज धोक्यात घालण्याचं काम कोणत्याही पुढाऱ्यांनी करू नये असं मी आव्हान करतो. एवढं मात्र खरं आहे की मास्टर माइंडला आम्ही सोडणार नाहीत. त्याचा यावेळेस तरी छडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही. प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि या ठिकाणी परभणीमध्ये जे काही दुपारच्या नंतर अनुचित प्रकार घडला तो एक त्या ठिकाणी समूहाची आक्रमक भूमिका होती. याला प्रशासन, सरकार सुद्धा जबाबदार आहे. आणि म्हणून कुठेही कोम्बिंग न करता, कोणत्याही भीमसैनिकावर गुन्हा दाखल न करता हे प्रकरण त्या ठिकाणी मुख्य आरोपीच्या शोधाच्या दिशेने न्यावं असं आव्हान मी करतो आणि समाज बांधवाला सुद्धा संयम आणि शांतता राखण्याचं आव्हान करतो. तुम्ही कालच जो दणका दिलाय त्या दणक्यातून देशामध्ये आंबेडकरी समाज आणि जय भीमचा नारा बुलंद आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. जय भीम.